मी एकदा सांगितलं की रुद्राक्षाचं झाड आपल्याकडे येऊ शकतं किंवा कापराचं झाड असतं, तर त्यावेळेस लोकांनी ते म्हणजे ते मान्य करायलाच तयार नव्हते की कापराचं झाड असतं किंवा रुद्राक्षाचं झाड असतं आणि धूप कसा तयार होतो हे मान्यच करायला तयार नव्हते.
हं, हं. हं, हं. बर बर. बर बर. सगळ्यात महागडं तुमच्या हिशोबाने पण?
ऐ- ऐंशी हजार लाख रुपये.
बर.
हां,
ऐंशी हजार ते एक लाख रुपयांपर्यंत बोधी वृक्षाची किंमत आहे.
अगर अगर आहे. ज्या माझ्याकडे जी साईज आहे ती साधारण एकवीस हजार पंचवीस हजार आहे.
हं. हां, हां. बर.
अशी बरीच. आता ते टेरोकार्पस, हो, टेरोकार्पस नारा म्हणून जे फिलिपिन्सचं अ, राष्ट्रीय झाड म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे.
एक झाड एकवीस ते पंचवीस हजारापर्यंत. हां, हां. हो, हो, हो.
झाड अतिशय सुंदर आहे, रक्तचंदनासारखं लाल लाकूड आहे.
हं. हं.
त्याची त्याची किंमत पंधरा हजार आहे.
बर.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक नागचाफा, नागकेशर म्हणून जे झाड आहे स्पायसेसमध्ये येतं ते, ते बरंच दुर्मिळ आहे आता, का त्याच्या तुम्हाला मसाल्यामध्ये नागकेशर हे मिळणार नाहीच आहे, मिळतही नाही, कारण त्याची किंमत प्रचंड वाढलेली आहे.
हं. हं, हं. हं. हं.
ते आयुर्वेदामध्ये जास्त वापरलं जातं.
हं.
ती झाडं आहे ती साधारण अकरा हजार पंधरा हजाराची ती दोन एकशे झाडं असतील.
बरं.
हां, असे बरेच प्रकार आहेत.